बॉलिवूड कलाकारांवर प्रेक्षकांचं नितांत प्रेम असतं, पण जर ते कलाकार नेपो किड असतील तर मात्र त्यांना प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. मात्र एक अशी अभिनेत्री आहे जिच्या बाबतीत थोडं उलट आहे. तिचे आई वडील आणि आता सावत्र आई ही इंडस्ट्रीतली खूप मोठी नावं आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत या अभिनेत्रीने सुद्धा बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आणि अल्पावधीतच ती प्रेक्षकांची लाडकी बनली. या अभिनेत्रीचे वडील राजघराण्याचे वारसदार आहेत. त्यांची अफाट संपत्ती आहे, मात्र मुलगी कंजूस आहे. तसेच ही अभिनेत्री मुस्लिम असली तरी शिवभक्त आहे. आज 12 ऑगस्ट रोजी ही अभिनेत्री तिचा 30वा वाढदिवस साजरा करते. आता ही अभिनेत्री कोण आहे आणि तिचे खास किस्से जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून sara ali Khan आहे. बी टाउनची ती तरुण अभिनेत्री आहे, जी केवळ तिच्या कामासाठीच नाही तर तिच्या साधेपणा आणि सौंदर्यासाठी सुद्धा चाहत्यांमध्ये प्रसिद्ध आहे. सारा तिच्या चाहत्यांशी सुद्धा मनमिळाऊपणे वागते, त्यामुळे तिची सोशल मीडियावरील फॉलोअर्सची संख्या अफाट आहे. कोलंबिया विद्यापीठातून इतिहास आणि राज्यशास्त्रात पदवी घेतल्यानंतर सारा अली खानने 2018मध्ये रोमॅन्टिक ड्रामा केदारनाथ आणि ॲक्शन कॉमेडी सिम्बा या व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी चित्रपटांमधून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. सारा ही मुस्लिम असली तरी तिची आई हिंदू आहे, त्यामुळे तिची शंकर महादेवावर प्रचंड श्रद्धा आहे. बरेचदा ती कोणत्या ना कोणत्या ज्योतिर्लिंगाला भेट देत असते. साराचे वडील सैफ अली खान हे मोठे अभिनेते असून आई amruta singh या देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. मात्र सारा आज जिथे आहे तिथपर्यंत ती स्वतःच्या मेहनतीनं पोहोचलेली आहे. बॉलिवूडमध्ये येण्यापूर्वी तिनं स्वतःला चित्रपटांसाठी खूप मेहनतीनं तयार केलं होतं. आज तिच्या वाढदिवसानिमित्त साराचा एक गमतीदार किस्सा जाणून घेऊ. सर्वांनाच माहीत आहे की सारा ही पतौडी घराण्याची राजकुमारी आहे. तसेच तिच्याकडे स्वतःची सुमारे 40 कोटींची मालमत्ता आहे. तरीही खऱ्या आयुष्यात ती खूप कंजूस आहे. कारण जेव्हा सारा अभिनेता विकी कौशलसोबत तिच्या चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी कपिल शर्माच्या शोमध्ये आली होती, तेव्हा एक किस्सा सांगण्यात आला. विकीने सांगितलं, जेव्हा अमृता आंटी शूटिंग दरम्यान तिला भेटायला आल्या होत्या तेव्हा त्यांनी बाजारातून एक टॉवेल विकत घेतला. यावर सारा बराच वेळ त्यांना ओरडत होती की इतका महागडा टॉवेल खरेदी करण्याची काय गरज होती, माझ्या व्हॅनिटीमध्ये मला इतके फ्री टॉवेल मिळतात. साराचा हा किस्सा ऐकून कपिल शर्मा आणि प्रेक्षकांनाही आश्चर्य वाटलं. आता महत्त्वाचं सांगायचं झालं तर sara ali Khan आता खूप फिट आहेत, पण बॉलिवूडमध्ये येण्यापूर्वी तिचं वजन बऱ्यापैकी जास्त होतं. तिचं वजन 91 किलो होतं. तिने तब्बल 45 किलो वजन कमी केलं. मात्र वजन कमी करण्याचं श्रेय तिनं प्रसिद्ध गायिका नेहा कक्कडच्या गाण्यांनाही दिलं होतं. जेव्हा Sara singing reality show Indian आयडलच्या 10व्या सीझनमध्ये सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आली होती, तेव्हा नेहा कक्कड त्या शोची जज होती. त्यावेळी साराने सांगितलं होतं की नेहा तिची आवडती गायिका आहे. sara ali Khan म्हणाली होती, मी नेहा कक्कडची खूप मोठी फॅन आहे, कारण त्या खूप चांगल्या सिंगर आहेत. मला त्यांची गाणी खूप आवडतात. हा माझ्यासाठी फॅन मोमेंटसारखा आहे. इंडियन आयडल 10मध्ये नेहाला भेटायला येण्यापूर्वी मी खूप एक्सायटेड होते.
सारा पुढे म्हणाली होती, मी खूप वर्षांपासून त्यांची गाणी ऐकतेय. त्यांच्या गाण्यांनी वजन कमी करण्यात माझी खूप मदत झाली आहे. मी ट्रेडमिलवर त्यांच्या काही हिट गाणी रिपीट मोडमध्ये ऐकत धावत असे. आता तिच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर केदारनाथमधून डेब्यू केल्यानंतर साराने कधीच मागे वळून पाहिलं नाही आणि एकापेक्षा एक अशा अनेक उत्तम चित्रपटांमध्ये ती झळकली आहे. ती कुली नंबर 1, मर्डर मुबारक, मेट्रो इन दिनो अशा चित्रपटांचा भाग राहिली आहे. तर तुम्हाला सारा अली खानचा कोणता चित्रपट आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स मनोरंजन. धन्यवाद.